मित्रांनो, तीन फेब्रुवारी रोजीसुद्धा एक हलक्या स्वरूपाचा पश्चिमी विक्षोभ येणार आहे. त्याचप्रमाणे बंगालचा समुद्र आणि अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्र हे पुन्हा सक्रियच असणार आहे आणि त्यामुळेच तीन फेब्रुवारी रोजीसुद्धा काही राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. साधारणपणे उत्तर भारतातील राज्यामध्ये हा पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तीन फेब्रुवारी रोजी जम्मू काश्मीर आणि लडाख या ठिकाणी बर्फबारी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे ग्वालियर, गुना, शिवपुरी, झाशी, ललितपूर, त्यानंतर उराई, बिजवार या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे छतरपूर, प्रयागराज, सिंगरौली आणि रेवा या परिसरामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर काही भागामध्ये गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तीन फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रात सांगायचं झाल्यास महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये कुठे पावसाची शक्यता नाही. तापमानात मात्र एक ते दोन अंश डिग्री सेल्सिअसने पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे आणि थंडीचे प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. नाशिक येथील न्यूनतम तापमान सतरा अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. अधिकतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान सतरा आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान अठरा आणि अधिकतम तापमान हे बत्तीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान सतरा आणि अधिकतम तापमान एकतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर नांदेड येथील न्यूनतम तापमान अठरा आणि अधिकतम तापमान एकतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान अठरा आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चार फेब्रुवारी रोजी या येऊन गेलेला पश्चिमी विक्षोभाची तीव्रता ही काही प्रमाणात कमी झालेली असेल आणि त्यामुळेच चार फेब्रुवारी रोजी काही मोजक्याच भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या प्रमाणात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चार फेब्रुवारी रोजी जम्मू काश्मीरमध्ये हलक्या प्रमाणात बर्फबारी, त्याचप्रमाणे लडाखमध्ये सुद्धा बर्फबारी होण्याची शक्यता आहे. तर राजस्थानमधील उदयपूर, कोटा या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस, काही भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मंदसौर, उज्जैन, आगर, भोपाल, देवगड या परिसरामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस, तर काही भागामध्ये हलक्या प्रमाणात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चार फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमान मात्र हे दोन ते तीन अंश डिग्री सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे थंडीचे प्रमाण हे चार फेब्रुवारी रोजी कमी होण्याची शक्यता आहे. नाशिक येथील न्यूनतम तापमान हे एकोणीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अधिकतम तापमान तीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान वीस आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर अकोला येथील न्यूनतम तापमान अठरा आणि अधिकतम तापमान हे बत्तीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान हे एकोणीस आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान वीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान एकवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यानंतर येणारी परिस्थिती कशी असेल किंवा फेब्रुवारी महिन्याचा दुसरा आठवडा कसा असेल याबद्दलची माहिती आपण येणार पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारत चला. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.